राऊत साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कालच्या सोमवारी जी महाराष्ट्रामध्ये आणि या Malvanमध्ये जी घटना घडलेली आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने भ्रष्टाचारामुळे या महायुतीमुळे जो पुतळा पडलेला आहे, निश्चित त्याचं तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी अत्यंत दुःख झालेलं आहे, महाराष्ट्रातील जनतेला दुःख झालेलं आहे. पण महायुतीमध्ये ज्यांनी ज्यांनी जी वक्तव्य करतायत, या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री केसरकर सांगतायत की वाईटातून चांगलं निर्माण होईल. त्यांचं म्हणणं बरोबर आहे की शिवसेना फुटली हे वाईट झालं, पण त्यांना त्या ठिकाणी पन्नास खोके मिळून त्यांना मंत्रिपद मिळाले, त्यांच्या दृष्टिकोनातून चांगलं झालं. म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीतनं वाईट घडलं की त्यांचं चांगलं होतं, हा त्यांचा अनुभव. दुसऱ्या या ठिकाणी कणकवलीच्या आमदारांनी आज सांगितले की त्या जया आपटेला आम्ही आदळत आपटेल या ठिकाणी आणणार आहोत. तुम्ही एवढा गृहमंत्र्यांचा तुम्हाला एवढा पुळका आहे आणि त्यांच्यासाठी वाटेल ते तुम्ही करताय. जे जे या पुतळ्यामध्ये आरोपी जे आहे जया आपटे याला या ठिकाणी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी हेच नितेश राणे त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. या पुतळ्यामध्ये सुद्धा त्या जया आपटेकडनं कशावरनं या नितेश राणेने आपली टक्केवारी घेतली नसेल. या जिल्ह्यामध्ये जे टक्केवारीचं आज जे काही पेव जे आलेलं आहे हे आज या महायुतीच्या कालावधीमध्ये आलेलं आहे. फक्त पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करून हे थांबलेले नाही आहेत. या जिल्ह्यामध्ये सांगतायत आज की आम्ही करोडो रुपये आणले आहेत. मला वाटतं एकही रस्ता असेल, एकही ह्या घाट सुद्धा ह्या असलेल्या आपल्या कोल्हापूरला जोडणाऱ्या सुरक्षित राहिलेले नाही आहेत. आणि म्हणून एकंदरीत आपण जर विचार केलाय की जे लोक सांगतायत की आम्ही आम्हाला दुःख झालंय, आम्ही क्षमा मागतो महाराजांची, तुम्हाला क्षमा मागायची असतील तर ज्यांच्यावरती तुम्ही एफ आय आर दाखल केलेले आहेत, जे जे या पुतळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे जे कोण सल्लागार असतील यांना अटकपूर्व जामीन कशा पद्धतीने मिळणार नाही हे खऱ्या अर्थाने ह्या सत्तारूढ पक्षाने प्रयत्न करायला पाहिजे. ते प्रयत्न न करता त्यांना जामीन कसा मिळेल यासाठी आज महायुतीचे असलेले मंत्री, त्यांचे आमदार आज सातत्याने प्रयत्न करतायत. कारण ह्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं करोडो रुपयाचे कमिशन आज या असलेल्या महायुतीच्या नेत्यांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना भविष्यामध्ये सांघिक काम करून ज्यांनी आज या ठिकाणी रस्त्यामध्ये असेल सर्व विषयामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, पण आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा भ्रष्टाचारामध्ये त्यांनी सोडलेलं नाहीये. अशा इथल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला आपण या ठिकाणी सर्वांनी गाडण्यासाठी सज्ज होऊया एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.